या ठिकाणी या पानावर कुठंही काही आपल्याला कुठलाही डाग दिसत नाही.
जर करता वाढ कळा चांगली पद्धती जर करता पाहिजे असेल तर कनकझोन आणि सरकार अवश्य वापरावे.
आणि झाड
S. BOOSचे फॅन झालो आता.
డీలర్లకు మరియు డిస్ట్రిబ్యూటర్లకు హన్వికా ఆర్గానిక్స్ వారి ఉగాది శుభాకాంక్షలు. రాజ్యానికి రాజు ఎంత ముఖ్యమో వ్యవసాయానికి హన్వికా వారి మైక్రో న్యూట్రియంట్స్ అంతే ముఖ్యం. హన్వికా వారి మైక్రో న్యూట్రియంట్స్ వాడండి, అధిక దిగుబడులు పొందండి.
आज आपण सरकार आणि कनकझोन आपलं यांचा डेमो या ठिकाणी आपण यांना दिलता. तर 4 ते 5 दिवस झाले यांनी या कापसावर स्प्रे केलेला आहे. या कापसामध्ये स्प्रे झाल्यानंतर काय काय बदल आलेत आणि त्याच्या आधी काय याच्यावर समजा कुठला रोग होता, काय कीटक होते, काय नाही, हे आपण प्रत्यक्ष त्यांना विचारू. हे आमचे मित्र गोविंदराव यांच्या शेतात आपण आलो, त्यांना आपण आता पूर्ण कापसामध्ये चेंजेस काय काय आहेत ते विचारू. गोविंदराव, प्रथमतः तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर, गाव सांगा. मोठ्यानं सांगा, त्याच्यात आवाज जावं.
गोविंद शंकर बादलवाड, राहणार लहान, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. माझी शेती तामसा या गावी आहे.
हे तुम्हाला औषध देण्याच्या पूर्वी तुमच्या कापसावर काय काय होतं?
थ्रिप्स होता, मावा होता, कापस हो, काळा मावा होता.
मावा कोणता काळा मावा होता? भरपूर पानं पाठीमागून तुमचे भरलेले होते समजा.
हो, भरलेली.
हा, हे स्प्रे करून किती दिवस झाले?
गुरुवारी स्प्रे केलाय, आज पाचवा दिवस चालू आहे.
हे कोणता कोणता स्प्रे केला तुम्ही?
ते कनकझोन आणि सरकार.
कनकझोन आणि सरकार. याच्या आधी पूर्ण पानं यांचे काय काय होते, काळे झालेले होते. आपण याच्यानंतर आता पाहू शकतो या ठिकाणी या पानावर कुठंही काही आपल्याला कुठलाही डाग दिसत नाही. आणि झाडाची वाढ वगैरे कशी झाली असं सगळं दाखव.
एक नंबर.
स्प्रेच्या आधी कडवाले होते आणि नंतर लगेच किती झाले? तर 5 दिवसामध्ये चांगले समजा तुमचे 2-3 2-3 इंच वाढलेले, 3 इंच कापूस काय झालेला आहे, वाढलेला आहे.
हो, 3 इंच वाढलाय का?
त्याच बरोबर आमचे विक्रेते सुद्धा निमडगे भाऊ या ठिकाणी आलेत.
गोदावरी.
त्यांना आपण गोदावरी कृषी सेवा केंद्र तामसा, त्यांना आपण प्रथमतः यावर्षी आपल्या कंपनीने सरकार लॉन्च केलेलं आहे आणि त्यांना आपण म्हणलो होतो की हे प्रोडक्ट तुम्ही द्या, अतिशय चांगला आहे. आज प्रत्यक्ष पाहणीसाठी आपण त्यांना सुद्धा इथं आणलो. आपण त्यांना बी विचारू आता कापसाची कळा पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, या स्प्रेच्या नंतर काय झालं काय नाही, आता तुमच्या देखत शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला आता कापसाच्या या प्लॉटवर कसं वाटतं?
शेतकरी आल्यानंतर शेतकऱ्यांना सांगितलं की बा कापसावर जास्त प्रमाणात मावा व तुडतुडे आहेत. त्यानुसार मी सरकार आणि आपलं कनकझोन दिलं. त्याच्यानंतर 2 दिवसांनी शेतकऱ्याने फोन केला की कापसावर चा मावा आणि तुडतुडे कायमस्वरूपी गेले.
आता आपण प्रत्यक्ष पाहताना या पानावर बघा, कुठंतरी काही तुम्हाला समजा दिसते का आता?
नाही,
काहीच मावा नाही, तुडतुडा नाही, काही नाही आणि एकदम कापूस आहे बघा, सगळीकडे आपण बघू शकतो.
तुडा नाही, काहीच नाही, काय नाही, एकदम प्लेन मध्ये.
या ठिकाणी दाखवा असा, हे पहा, कुठेही कुठल्याही पानावर आपल्याला कुठलाच रोग, काही अटॅक म्हणजे दिसत नाही. या पद्धतीने आपल्या सरकारनं आणि कनकझोननं अतिशय चांगला असा रिझल्ट दिला. आम्ही या ठिकाणी गोविंदरावला फोन करून आलो, फोन केला आणि त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, त्यांनी आम्हाला वेळ दिला, दुकानदारांनी सुद्धा वेळ दिला, त्याबद्दल त्या दोघांचेही आभार मानतो. आणि सर्व शेतकऱ्यांनी सरकार आणि कनकझोन हे वापरावं असं गोविंदराव, काही शेतकऱ्यांना वापरावं का नाही वापरावं हे सांगा तुम्ही.
100% वापरायला पाहिजे ते. जर करता वाढ गळा चांगली पद्धती जर करता पाहिजे असेल तर कनकझोन आणि सरकार अवश्य वापरावे.
ओके, धन्यवाद.
नमस्कार, मी नानासाहेब वैद्य, हानविका या कंपनीचा प्रतिनिधी.
हं.
आपलं नाव?
आयुब बोरोळे.
आयुब.
बोरोळे.
गाव?
येरोळ.
येरोळ, तालुका?
हं. शिरोळ अनपा.
तालुका शिरवानपाळ, डिस्ट्रिक्ट लातूर.
हं. लातूर.
बर, आयुब बोरोळे ह्यांना मी 24 तारखेला S. BOOS आणि झंकार एक पंपाचा टोमॅटोवरती डेमो दिलेला होता. तर तुम्ही थोडंसं सांगा की टोमॅटोच्या मधली आळी होती तुमची, मधली मध्ये असे टोमॅटोमध्ये आळी होती.
खोडाळी होती.
तर तुम्हाला 24 तारखेला डेमो दिलता S. BOOS आणि झनकारचा, कितव्या दिवशी रिझल्ट आला तुम्हाला?
आपल्याला हे औषधाचा दुसऱ्या दिवशी रिझल्ट आला आपल्याला.
आता ह्यांनी असं सांगते की टोमॅटोमधली आळी होती, आपण ह्याचा डेमो दिलेला होता, दुसऱ्याच दिवशी टोमॅटोमधली आळी हे झाली. आणि तुमच्या खाल्ल्या प्लॉटला तुम्ही कोराजन घेतलं होतं का?
हा, कोराजन घेतलं होतं, पण त्याच्याने आळी गेली नाही.
हा,
आणि ह्या औषधानं दुसऱ्या दिवशी आळीचा बुकणा झाला.
आता ह्यांनी असं सांगते की खाल्ल्या एका प्लॉटला ह्यांनी टोमॅटोमध्ये कोराजन सध्या टोमॅटोमधली आळी मिळली नाही, तरी ह्यांनी यस बॉसनं आळी गेली असं सांगितलं आपल्याला. सध्या आळीचाही अटॅक नाही. 24 तारखेला डेमो दिलेला होता, आज 8 तारीख आहे, तरी अजून प्लॉटवर कसल्याही प्रकारची आळी नाही. बर, तुम्ही आमचं हे S. BOOS आणि झंकार तुम्ही तर वापरून बघितलेलं आहे, तर बाकीच्या इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार?
बघितलं की औषधाचा रिझल्ट आहे, औषध एक नंबर आहे.
बर
आणि का 24 तारखेपासून आज याला कोणतंही कीटकनाशक आपण घेतलेलं नाही.
बर, 24 तारखेपासून अजून ह्यांनी कुठलंही कीटकनाशक घेतले नाही. हे बघा असे टमाट्याचे साईज, कुठंच आळी नाही आहे ते टमाट्यामध्ये. हे कोराजन तुम्ही स्प्रे केल्यानंतर हा
ते आळी पण ही यस बॉसनं ही एक टाकी स्पेशल फवारलेली होती, तर हे ह्याला फरक पडला. नंतर मग पुन्हा मी हीच औषध आणून फवारलो.
बर, ह्या प्रोडक्ट विषयी तुम्ही काय आता एक फॅन का येस बॉस?
हा, फॅन, यस बॉसचे फॅन झालो आता.
बर बर, चालतं, ठीक आहे, धन्यवाद.